वोट चोरीचा मुद्दा काँग्रेसने अर्थात राहुल गांधींनी चांगलाच लावून धरला. लोकांनी, प्रसारमाध्यमांनीही याच्यावर प्रतिक्रिया दिली. यामुळे निवडणूक प्रक्रियेची आणि निवडणूक आयोगाची विश्वासार्हता पणाला लागली आहे. त्याच्यावर दोन्ही बाजूने कितीही दावे प्रतिदावे होत असले तरीही लोकांच्या मनातही मतचोरीविषयी प्रश्नचिन्ह कायम आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही तोंडावर आल्यात. अशात निवडणूक आयोगाने 17 रिफॉर्म केल्याचं जाहीर केलं आहे. निवडणूक प्रक्रिया आणखी जास्त पारदर्शक बनवण्यासाठी सध्या या बदलांची चाचणी बिहार निवडणुकीत केली जाईल. नंतर देशभरात हे बदल लागू होतील. याचा आपल्या मतदान प्रक्रियेवर कसा फरक पडेल, सोबतच महाराष्ट्रात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर याचा काय परिणाम होईल, समजून घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय Maharashtra katta. आपण मतदान कसं करतो? कुणीतरी आपल्या घरी एक स्लिप आणून देतं, त्यामध्ये आपलं मतदान केंद्र, बूथ नंबर त्याच्यावर लिहिलेला असतो. शक्यतो आपल्या ओळखीच्या किंवा जवळच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ती स्लिप आपल्याला आणून दिलेली असते. नाहीतर मग मतदान केंद्रावरून काही अंतरावर अशा स्लिप काढण्यासाठी प्रत्येक पक्षाची लोकं बसलेली असतात, तिथून आपण ती घेतो. यानंतर मतदान कार्ड किंवा आधार कार्ड घेऊन आपण मतदान करून येतो. आजकाल कधीकधी मोबाईल बाहेर ठेवण्याच्या सूचना दिल्या जातात. काही जण अशातही मोबाईल आत घेऊन जातात, हे आपण पाहतोच. त्या मतदान केंद्राच्या आतमध्ये गेल्यावर बाकीच्या कर्मचाऱ्यांसोबत आपल्याला प्रत्येक पक्षांची लोकं खिशाला ओळखपत्र लावून बसलेली दिसतात. लक्षात ठेवा, यांनाच म्हणतात बूथ लेवल एजंट. प्रत्येक पक्षाचा एक व्यक्ती तिथं बसायला परवानगी असते. त्या त्या पक्षाकडून त्या व्यक्तींची आधीच निवड केली जाते. या बूथ एजंटला अधिकार असतो की कुणी मयत झालेल्या व्यक्तीच्या नावावर किंवा 2 वेळा 3 वेळा मतदान करताना त्याला आढळलं किंवा कुठल्याही पद्धतीने खोटं मतदान होत असेल तर त्यावर आक्षेप घ्यावा म्हणून. पोलिसांची जबाबदारी असते की 200 मीटरच्या आतमध्ये कुणी विनाकारण गर्दी करत असेल तर त्याच्यावर कारवाई करण्याची, त्यांना ताकीद देण्याची, वेळ प्रसंगी बलाचा वापर करून गर्दी पांगवण्याची. आता शेवटी काय होतं तर संध्याकाळी मतदान पूर्ण झाल्यावर सर्व पक्षांच्या या बूथ एजंट समोर त्या बूथवर किती मतदान झालं याची मोजणी केली जाते. त्याच्यावर सर्वांच्या सह्या असतात. या सगळ्या माहितीसहित भरला जातो तो असतो फॉर्म 17C. हा महत्त्वाचा फॉर्म, कारण मतमोजणीच्या वेळी या मोजलेल्या मतात बदल झाल्याचा दिसल्यास यावर आक्षेप घेतला जातो. हे झालं आजपर्यंतचं. आता यामध्ये काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत, ज्यामुळे पारदर्शकता वाढावी आणि सत्ताधारी पक्षांसोबतच विरोधी पक्षांनाही विश्वासार्ह वातावरणात निवडणुकीत सहभागी होता यावं यासाठी हे बदल केल्याचं निवडणूक आयोगाने सांगितलं आहे. आता हे बदल काय आहे ते पाहूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे प्रत्येक पक्षाचे बूथ लेवल एजंट आहेत त्यांचं ट्रेनिंग स्वतः निवडणूक आयोग घेणार आहे. बऱ्याचदा त्यांना त्यांचा रोल काय आहे, बूथवर असताना सगळ्या प्रक्रियेवर लक्ष कसं ठेवायचं, बूथ एजंटचे अधिकार काय असतात, याचं सगळ्याचं प्रशिक्षणच निवडणूक आयोग या बूथ एजंटला देणार आहे, ज्यामध्ये जवळपास सर्वच पक्षाचे सदस्य सहभागी असतील. यासोबतच येतात बूथ लेवल ऑफिसर्स, म्हणजे जे निवडणूक आयोगाचीच लोक असतात, त्यांनाही त्यांचा रोल व्यवस्थित लक्षात यावा यासाठी दिल्लीला त्यांचं प्रशिक्षण होणार आहे. यासोबतच पोलिसांना सुद्धा या परिस्थितीत कशा पद्धतीने काम करायचं याविषयी वेगळं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आणखी एक महत्त्वाचा विषय ज्याच्यावर बिहार निवडणुकीपूर्वी खूप वाद झाला आहे ते आहेत SIR म्हणजेच स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन. यामध्ये 22 वर्षानंतर निवडणूक आयोग एक प्रकारे मतदारांची पडताळणीच करणार आहे. म्हणजे स्वतःच त्याच्यातील त्यांच्या तपासात चुकीची खोटी नावं, डुप्लिकेट नावं काढून टाकणार आहेत. हा खूप कळीचा मुद्दा आहे, कारण अशाने बऱ्याचदा हयात असणाऱ्या लोकांची नावे देखील यादीतून काढली जातात. बिहारमध्ये तेच पाहायला मिळतं. याचाच परिणाम महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरही होऊ शकतो, त्यावर आपण पुढे बोलणारच आहोत. पण ह्या SIRमुळे अनेक खोटे मतदार, ज्यांचं नाव दोनदा आहे, जे मयत आहेत पण त्यांच्या नावावर कुणीतरी मतदान करतं, अशा अनेकांचं नाव मतदार यादीतून वगळण्यात येणार आहे. यानंतरचा महत्त्वाचा बदल म्हणजे नवीन मतदान कार्ड किंवा त्याच्यात काही बदल केले असतील तर ते आता मोफत 15 दिवसात आपल्याला मिळणार आहे. हा सुद्धा खूप महत्त्वाचा बदल आहे. जशा पद्धतीने एखादी ऑनलाईन डिलिव्हरी कुठपर्यंत आली हे आपल्याला समजतं, तसंच हे अपडेटेड किंवा नवीन मतदान कार्ड कुठपर्यंत आलं त्याची माहिती मेसेजद्वारे आता आपल्याला मिळणार आहे. यानंतर निवडणूक आयोगावर सगळ्यात जास्त टीका झाली ती अचानक वाढलेल्या मतदानाच्या टक्केवारीमुळे. यावर तोडगा काढण्यासाठीच आणि जास्त पारदर्शकता आणण्यासाठी एक नवीन अधिकृत ॲप निवडणूक आयोग आणणार आहे. त्याच्यावर प्रत्येक 2 तासाला किती टक्के मतदान झालं याची माहिती निवडणुकीच्या दिवशी देण्यात येणार आहे. म्हणजे आधी जे काही आपल्याला बातम्यांमधून माहिती मिळायची त्यांचे आकडे कधीकधी पुढे मागे असायचे किंवा संध्याकाळी अचानक टक्का कुठून वाढला हा आरोप विरोधी पक्षांचा विशेष करून असायचा. त्याच्यासाठी तोडगा म्हणून ही सुविधा निवडणूक आयोग देत आहे. यासोबतच CCTV फुटेजचा विषयसुद्धा चर्चेत होता. तर यावेळी निवडणूक आयोग प्रत्येक निवडणूक केंद्रावर लाईव्ह सर्व्हिलन्स ठेवणार आहेत. आणखी काही बदल करण्यात आले आहेत, जसे की उमेदवारांचे कलर फोटो आपल्याला मतदान यंत्रावर दिसतील, जे आधी ब्लॅक अँड व्हाईटमध्ये होते. मोबाईलचा वापर टाळण्यासाठी एक स्वतंत्र फोन ठेवण्यासाठीची सोय मतदान केंद्रावर केली जाणार आहे. आणि जे लोक 200 मीटरपेक्षा लांब अंतरावर त्यांच्या पक्षाचा तंबू ठोकून बसलेले असायची, ती आता 100 मीटर अंतरावरच ठेवली जाणार आहेत, ज्यामुळे आम्हाला लांब ठेवून घोळ करण्यात आला असा कुणी दावा करायला नको.
सोबतच 1200 पेक्षा जास्त मतदार एका बूथवर न ठेवता त्यासाठी नवीन बूथ बनवला जाईल, ज्यामुळे गर्दी कमी होईल आणि लोकांना मतदान करायला अडचण येणार नाही. तर मंडळी, हे आहेत ते बदल. आता याचा परिणाम नक्कीच महाराष्ट्रात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्येही पाहायला मिळेल. अनेक फेक वोटर काढले जातील. त्यावेळी अस्तित्वात असणाऱ्यांची नावे कमी झाल्यावर त्याच्यावरून चांगलंच राजकारण महाराष्ट्रात सुद्धा तापलेलं पाहायला मिळेल. अनेक छोट्या मोठ्या बदलांचाही याच्यावर परिणाम होणार आहे. शिवाय लाईव्ह कव्हरेज जरी होणार असलं तरी त्याचा ॲक्सेस सर्वांना आहे का याबाबतही शंका आहे. यावरूनही राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. या झालेल्या बदलांवर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.